आंध्र प्रदेशमधील तिरुपती बालाजी देवस्थान येथील श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिरातील लाडूसाठी वापरलेले भेसळयुक्त तूप अमुल ब्रँडचे होते, अशी अफवा पसरवणाऱ्या सात एक्स वापरकर्त्या विरुद्ध शनिवारी अहमदाबादेत गुन्हा दाखल केला. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी भगवान बालाजीच्या लाडूच्या वादाला तोंड फोडले आहे. आधीच्या सरकारच्या काळात प्रसादाच्या लाडूसाठी जनावरांची चरबी असलेले तूप वापरण्यात येत होते, असा आरोप नायडू यांनी प्रयोगशाळेच्या अहवालांच्या जीवावर केला आहे. त्यातच लाडूसाठी वापरण्यात आलेले हे बनावट तूप गुजरातच्या आनंद येथील गुजरात सहकारी दूध विपणन महासंघाच्या अमुल ब्रँडचे होते, अशा आशयाच्या पोस्ट एक्सवर व्हायरल झाल्या. यातील सात जणांविरोधात जी सी एम एम एफच्या तक्रारीनंतर अहमदाबाद पोलिसांच्या सायबर गुन्हे विभागाने एफ आय आर नोंदवला आहे. दरम्यान तिरुपतीच्या लाडू प्रसादला पुन्हा पावित्र्य बहाल करण्यात आले आहे, असे तिरुमला तिरुपती देवस्थान टीटीडीने म्हटले आहे. टीटीडीने एका समाजमाध्यम पोस्टमध्ये म्हटले की, श्रीवारी लाडूची दिव्यता आणि पावित्र्य आता निर्विवाद आहे. सर्व भक्तांच्या समाधानासाठी लाडू प्रसादमचे पावित्र्य कायम राखण्यासाठी देवस्थान कटिबद्ध आहे. तसेच भाजपातील आंध्र प्रदेशचे नेते एल दिनाकर यांनी युवजन श्रमिक रायथू काँग्रेस पार्टीचे वाय एस आर सी पीचे अध्यक्ष तथा आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री वाय एस जगनमोहन रेड्डी यांच्यावर टीकास्त्र सोडले. दिनाकर यांनी म्हटले की, रेड्डी यांना सरकारी खजिना लुटणे आणि हिंदू रीतिरिवाज व परंपरा यांना कलंकित करणे याशिवाय दुसरे कोणतेही ज्ञान नाही. एकूणच या प्रकरणावरून सुरू झालेले वाद संपण्याची चिन्हे दिसत नाहीत. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven news Marathi Maharashtra या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.